नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजचं जे काय अपडेट असणार आहे ते जॉब रिलेटेड, सरकारी जॉब रिलेटेड महत्त्वाचं अपडेट आहे, ज्यामध्ये R R B R R B Group D भरती यामध्ये जवळपास बत्तीस हजारपेक्षा जास्त जागा इथे निघाल्या आहेत. आणि या ज्या काही संपूर्ण जागा आहेत त्या भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डी अंतर्गत फक्त आणि फक्त दहावी पास या संपूर्ण जागा निघाल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही पण नक्की दहावी पास असाल तर नक्की तुम्ही एक सरकारी जॉबसाठी या जॉबसाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकता. तर यामध्ये फक्त पात्रता आणि पात्रता तर मित्रांनो यामध्ये फक्त पात्रता पाहायला गेलं तर फक्त आणि फक्त दहावी पास असणे आवश्यक आहे. दहावी पास किंवा I T I तुमचा इथे झालेला असला पाहिजे. यामध्ये जवळपास बत्तीस हजार चारशे अडतीस जागा इथे निघाल्या आहेत. यामध्ये असिस्टंट, पॉइंट्समन, ट्रॅकमन आणि ट्रॅक मेंटर अशा प्रकारे या तीन चार पोस्टसाठी इथे जागा निघाल्या आहेत. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात करा. यासाठी general O B C, E W S यांच्यासाठी पाचशे रुपये फीस आहे आणि S C S T ex serviceman यांच्यासाठी दोनशे पन्नास रुपये फीस इथे असणार आहे. चला तर आता ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप आहे त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर जागेबद्दलची संपूर्ण माहिती वाचायची असेल तर इथे जाहिरातची लिंक, ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक पूर्ण इथे डिटेल दिलेली आहे. इथून तुम्ही ऑनलाईन अर्ज पण करू शकता. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर यायचं आहे, R R B apply dot G O V dot इनच्या ऑफिशियल वेबसाईटवर. इथे आल्यानंतर इथून पण तुम्ही इथे आल्यानंतर इथे तुम्हाला अप्लाय या बटनावर क्लिक करून इथे तुम्हाला क्रिएट अन अकाउंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्रिएट अन अकाउंट यावर क्लिक केल्यानंतर इथे एक Notification दिसेल, candidate who have already created an account for any C N issued by R R B in two thousand twenty four. दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही आर आर बीच्या मध्ये कोणत्याही जागा निघाल्या असतील तेव्हा तुम्ही यामध्ये अकाउंट क्रिएट केला असेल तर तुम्हाला परत अकाउंट क्रिएट करण्याची गरज नाही. जर तुम्ही इथे नवीन युजर असाल तर इथे तुम्हाला ओके करायचं आणि इथे तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे. सर्वात अगोदर आपलं कंट्री नॅशनॅलिटी सिलेक्ट करायची, इंडियन. इथे तुमचं फुल नेम, इथे तुमचं फुल नेम परत एंटर करायचं आहे. रिपीटेड माहिती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. डेट ऑफ बर्थ इथे एंटर केली की परत रे एंटर करायची व्हेरीफाय करण्यासाठी. जेंडर सिलेक्ट करायचं आहे, रे एंटर जेंडर सिलेक्ट करायचं आहे. पप्पाचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, आईचं नाव. कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये email I D, mail I D enter केल्यानंतर Gmail generate email I D यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही तुम्ही एंटर केलेल्या मेल I डीवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून व्हेरीफाय करायचा आहे. सेम ॲज it is तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करून ओ टी पी इथे तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. नंतर इथे तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. जनरेट आधार ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून तुमचा आधार कार्ड पण इथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. नंतर इथे तुम्हाला I ॲग्रीवर क्लिअर करायचं आहे. नंतर इथे तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे, कन्फर्म एंटर करायचा आहे, कॅप्चर कोड एंटर करायचा आहे. दिलेला कॅप्चर कोड एंटर केल्यानंतर preview and create an account यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिम्पली पण अशा प्रकारे सिम्पली तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन हे सर्वात अगोदर क्लिक करायचं आहे.
तर अशा प्रकारे सिम्पली तुम्हाला तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे, रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. अशा प्रकारे अकाउंट क्रिएट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काही मोबाईल नंबर रजिस्टर एंटर केला होता तो एंटर करायचा आहे, पासवर्ड एंटर करायचा आहे. I am not robot यावर क्लिक करून लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे पाहू शकता सध्या ज्या पण पोस्टसाठी ऑनलाईन अर्ज असतील त्याची संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे भेटून जाईल. तर इथे तुम्हाला सिम्पली ऑनलाईन ॲप्लिकेशन यावर क्लिक करायचं आहे. ज्या ज्या पोस्टसाठी सध्या अर्ज चालू आहे त्याची संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे भेटून जाईल. Various post in L one of seventh C P C pay matrix, सातव्या वेतननुसार इथे जॉब अप्लाय करण्यासाठी इथे पोस्ट ओपन आहे. एक अप्लाय करण्यासाठी सिम्पली तुम्हाला इथे आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, ज्या जिल्ह्यातून तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. इथे तुम्हाला I am not currently debarred by any R R B R R C मध्ये हे सर्व तुम्हाला टिक मार्क करून नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही जो काय आधार कार्ड नंबर एंटर केला असेल, आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला ते एंटर करायचा आहे. जर I declare दॅटवर क्लिक करून तुमचं आधार कार्ड इथे परत एकदा व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. आता इथे इथे तुम्हाला एक पाच स्टेपमध्ये पूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. Personal detail, other detail, educational detail, upload profile document and preference and preview submit. तर अशा प्रकारे संपूर्ण पाच स्टेप तुम्हाला ते कंप्लीट करायचं. पर्सनल डिटेलमध्ये काय माहिती आहे, तुमची पर्सनल संपूर्ण डिटेल, तुमचं नाव वगैरे, date of birth, full name, father name, mother name, mobile number, married आहात, अनमॅरिड आहात, रिलिजियन बुद्धिस्ट, ख्रिश्चन, हिंदू, नंतर do you wish to available fee exemption असेल तर येस करा, अन्यथा नो करा. Mother tongue, choice of language select करायचे आहे एक्झामिनेशनची. नंतर परमनंट व्हिजिबल मार्क आयडेंटिफिकेशन, तुमचं आयडेंटिफिकेशन म्हणून काही खून वगैरे आहे का शरीरावर, त्याची डिटेल. हे आलं पर्सनल डिटेलमध्ये. नंतर कम्युनिकेशनल डिटेलमध्ये इथे तुमची कास्ट कॅटेगरी इथे सिलेक्ट करायची आहे. नंतर इथे name of the caste select करायचे आहे, म्हणजे तुमची कोणती कास्ट आहे, एस सीमध्ये कोणती कास्ट आहे, ओ बी सीमध्ये कोणती कास्ट आहे, कोणत्या स्टेटमधून तुमचं कास्ट सर्टिफिकेट इश्यू झालं आहे, certificate number, community issuing authority, कोणत्या ऑथॉरिटीने तुमचं सर्टिफिकेट अप्रूव्ह केलं, त्याचे पूर्ण डिटेल, कास्ट डिटेल इथं तुम्हाला एंटर करायचे. आणि शेवटी तुम्हाला ते तुमचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. जर कास्ट असेल, जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला डिटेल अपलोड करायचे, अन्यथा रिझर्वमध्ये तुम्हाला, अन्यथा तुम्हाला इथे जनरल सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं. नंतर पोस्टल ॲड्रेसमध्ये इथे तुम्हाला तुमचा करंट ॲड्रेस तुम्हाला ते एंटर करायचा. नंतर परमनंट ॲड्रेस तुम्हाला ते एंटर करायचे आहे. पूर्ण डिटेल एंटर केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यामध्ये नंतरची डिटेल आहे कॅटेगरी डिटेल. तर कॅटेगरी डिटेलमध्ये तुम्ही एक सर्व्हिसमॅन आहात का, असेल तर येस करा, नसाल तर नो. नंतर तुम्ही अपंग आहात का त्याची डिटेल एंटर करायची आहे. नंतर अपंग असाल तर त्याची स्क्राईबची डिटेल, पूर्ण डिटेल तुम्हाला ते एंटर करायची आहे. एबीसी कार्ड कास्ट कॅटेगरीमधून असेल तर त्याची पूर्ण डिटेल तुम्हाला ते एंटर करायची आहे. यामध्ये कुठे काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल.
नंतर यामध्ये bank detail for refund of fees. आता जी काय तुम्ही यामध्ये फीस भरता ती तुम्हाला बँक अकाउंटमध्ये परत ट्रान्सफर केली जाते. एक्झाम वगैरे झाली ना, ती परत तुमच्या अकाउंटमध्ये संपूर्ण अमाऊंट ट्रान्सफर केली जाते. तर इथे तुमची बँक डिटेल पूर्ण इथे एंटर करायची आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करून एज्युकेशनल क्वालिफिकेशन, आता इथे तुम्हाला तुमची क्वालिफिकेशन डिटेल एंटर करायची. आता तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज करताय त्यासाठी कमीत कमी तुम्ही दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा तुमचा I T I झालेला असणे आवश्यक आहे. तर तुमची दहावीची आणि I T आयची संपूर्ण डिटेल तुम्हाला ते एंटर करायची, ॲड करायची. फक्त इथे तुम्हाला क्वालिफिकेशन जायचं आहे, इथे तुम्हाला I T I matriculation म्हणजेच एस एस सी दहावी तुम्हाला इथे एंटर करायची किंवा एन एस सी तुमचं जे काही झालं असेल ते एंटर केल्यानंतर नेक्स्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केलं की नंतरचा ऑप्शन आहे म्हणजे अपलोड प्रोफाईल डॉक्युमेंट. तर इथे प्रोफाईल डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. अपलोड करण्याचे पूर्ण इन्स्ट्रक्शन इथे तुम्हाला दिलेलं आहे, कशा प्रकारे फोटो अपलोड करायचा आहे, किती साईज असली पाहिजे, त्याची पूर्ण डिटेल तुम्हाला इथे दिलेली आहे. ॲज पर डिटेलनुसार तुम्हाला इथे तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. अपलोड करण्यासाठी ब्राउझरवर क्लिक करायचं आहे. ब्राउझरवर क्लिक केल्यानंतर तुमचा फोटो ज्या ठिकाणी असेल तिथे जाऊन फोटो सिलेक्ट करायचा आणि अपलोडवर क्लिक करायचा आहे. फोटो अपलोड झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. फोटो अपलोड करत असताना जर कुठे काही अडचण येत असेल तर मी तुम्हाला एक वेबसाईट सांगेल, त्या दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमचा फोटो ॲज पर दिलेल्या रिक्वायरमेंटनुसार अपलोड करायचा आहे. सेम ॲज it is तुम्हाला तुमची सिग्नेचर पण अपलोड करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. ओके दिसल्यानंतर इथे तुम्हाला टिक करायचं आहे. सेम ॲज it is तुम्हाला तुमचा फोटो इथे अपलोड झालेला दिसून जाईल. सेम ॲज it is तुम्हाला इथे तुमची सिग्नेचर पण अपलोड करायची आहे. तर इथे ब्राउझरवर जायचं, तुमची सिग्नेचर सिलेक्ट करून ओपनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता नेक्स्ट जो काही डॅशबोर्ड आहे तो प्रेफरन्स अँड प्रिव्ह्यू सबमिट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्यामध्ये सर्व अगोदर तुम्हाला आर आर बी, आता आपण मुंबई अंतर्गत अर्ज करतो, त्यामध्ये कोणकोणत्या पोस्टसाठी आपण एलिजिबल आहात, पात्र आहात, त्याच्या पूर्ण लिस्ट इथे तुम्हाला दाखवली जाईल. झोनल वाईज ती पोस्ट तुम्हाला इथे सेट करायची आहे. ती पोस्ट सिलेक्ट केली की ऑटोमॅटिकली ते ऑर्डर प्रेफरन्समध्ये तुम्हाला ते दिसून जाईल. आता ज्या ज्या पोस्टसाठी तुम्हाला अर्ज करायचे ती पोस्टवरच्या फक्त येथे प्लसवर तुम्हाला ते क्लिक करत जायचं आहे. जेवढ्या पोस्टसाठी तुम्हाला ते अप्लाय करायचं आहे. पूर्ण पोस्ट सिलेक्ट केला, तिथे तुम्हाला I have excite and check all the my details यावर क्लिक करायचा आहे. आपली डिक्लेअर that यावर क्लिक करायचं आहे. आपली जी काही लोकेशन आहे ती लोकेशन सिलेक्ट करायची जिथून तुम्ही अर्ज करताय. नंतर तुम्हाला इथे कन्फर्म वगैरे सगळं करायचं आहे. संपूर्ण कन्फर्म केल्यानंतर प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन यावर तुम्हाला त्या अगोदर सेव्हवर क्लिक करून प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन यावर क्लिक केल्यानंतर तुमचा संपूर्ण ॲप्लिकेशनचा प्रिव्ह्यू तुम्हाला इथे दाखवला जाईल. यामध्ये संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे चेक करायची. तुम्ही एंटर केलेली पूर्ण डिटेल बरोबर आहे का, तुम्ही सिलेक्ट केलेले पोस्ट वगैरे बरोबर आहे का, संपूर्ण डिटेल जर बरोबर असेल तर तुम्हाला इथे सबमिटवर क्लिक करायचं. अन्यथा जर काही चुकलं असेल तर एडिटवर क्लिक करून परत तुम्हाला ती माहिती एडिट करायची आहे. तर हे संपूर्ण चेक मी केलेलं आहे, रिचेक केलेलं आहे. फायनल सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केलं, इथे तुम्हाला कन्फर्म केलं जाईल. एकदा सबमिट केलं तर कोणती डिटेल तुम्ही इथे एडिट करू शकत नाही, इथे तुम्हाला कन्फर्म केलं जाईल. त्यासाठी संपूर्ण माहिती अगदी काळजीपूर्वक चेक करूनच सबमिट इथे करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केलं की तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सेव्ह झालेला दिसून जाईल. आता यानंतर तुम्हाला पेमेंटच्या ऑप्शनवर रिडायरेक्ट केलं जाईल. आता आपण कास्ट कॅटेगरीमध्ये असल्यामुळे आपल्याला दोनशे पन्नास रुपये फीस इथे असणार आहे. तुम्ही ओपन जनरल ओपनमधून असाल तर तुम्हाला पाचशे रुपये फीस असेल. ती फीस तुम्हाला इथे ऑनलाईन पद्धतीने पेड करायची आहे. तर पे with S B I pay यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲग्रीवर क्लिक करून इथे तुम्हाला प्रोसीडवर क्लिक करायचं. प्रोसीडवर क्लिक केला की यामध्ये तुम्हाला debit card, credit card, S B I corporate credit card, internet banking, U P I, PhonePe, debit, Paytm, Google Pay, U P I कोणत्या का पद्धतीने तुम्ही ते ऑनलाईन पद्धतीने फीस पेड करू शकता. क्यू आर कोडनं पण ही पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे पेमेंट सबमिट केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट होईल. फॉर्म सबमिट झाला की तुम्ही तुमची जी काही पुढची फ्युचर्स अपडेट असतील ते तुम्ही प्रोव्हाइड केलेल्या मेल आयडीवर तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल. जसे की एक्झाम केव्हा असेल, काय असेल, त्याची पूर्ण डिटेल तुम्हाला मेलवर सेंड केले जाईल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही आर आर बी अंतर्गत R R B group D अंतर्गत ऑनलाईन अर्ज इथे करू शकता, ज्यामध्ये बत्तीस हजारपेक्षा जास्त जागा इथे निघाल्या आहेत. नक्की मित्रांनो, तुम्ही या जॉबसाठी अर्ज करून ऑनलाईन अप्लाय करून यामध्ये संधी इथे मिळू शकता. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या नवीन तरुण पिढींना नक्की शेअर करा. जे पण दहावी पास झाले अशांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा त्यांना पण याचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.